इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील पूल दुर्घटनेत चिंचवड येथील बापलेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर आई ही दुर्घटनेत गंभीर जखमी झाली आहे. रोहित सुधीर माने वय 30 वर्ष आणि विहान सुधीर माने वय 5 वर्ष अशी मृत्युमुखी पडलेल्या बापलेकाची नावे आहेत. तर शमिका सुधीर माने वय 28 वर्ष ही ह्या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असलेला तसेच नामांकित कंपनीत IT अभियंता असलेला रोहित सुधीर माने आपली पत्नी शमिका आणि मुलगा विहान यांच्यासोबत चिंचवडच्या नक्षत्र सोसायटीमध्ये वास्तव्यास होता. काही महिन्यापूर्वीच त्याने नक्षत्र सोसायटीमध्ये एक सदनिका विकत घेऊन आपल्या छोट्याशा कुटुंबासोबत गृहशांती पूजा करून वास्तव्यात गेला होता. मात्र रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने रोहित आपली पत्नी शमिका आणि मुलगा विहान यांच्यासोबत कुंडमळा या ठिकाणी वर्षाविहार पर्यटनासाठी गेला होता. मात्र त्या ठिकाणी इंद्रायणी नदीवरील जीर्ण झालेल्या पुलावर झालेली पर्यटकांची मोठी गर्दी आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांकडे पर्यटकांनी केलेल्या दुर्लक्षामुळे रोहित आणि त्याच्या मुलगा विहानला आपलं जीव गमवावं लागलं. तर या दुर्घटनेत शमिका माने ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. आपला जीवलग पती आणि निष्पाप मुलगा आपल्याला कायमचा सोडून गेला आहे याची कल्पना देखील अजूनही शमिकाला तिच्या माहेरच्या मंडळींनी बहुतेक दिली नसावी. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे चिंचवड परिसरावर शोककळा पसरली आहे.
माहित होतं पूल खचलेला आहे, तिथे जाऊन द्यायचे नव्हते.
ताई, काय सांगाल? अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे तुमच्या
दुर्दैवी म्हणजे 5 वर्षाचा मुलगा, तिने काय गमवलं, 7 वर्षाचा संसार, मुलगा नाही, नवरा नाही, ती ICU मध्ये आज तिची सर्जरी आहे. तिला शेवटचं सुद्धा मुलाला आणि नवऱ्याला बघता आलं नाही.
कोण कारणीभूत आहे वाटतं ह्या ज्या दुर्घटना घडली त्याला कोण कारणीभूत आहे? अतिशय जीर्ण पूल झाला होता, तिथे प्रशासनाने काही खबरदारी घेतली होती का? काय वाटतं?
त्यांनी घ्यायला पाहिजे होती.
प्रशासनानं खबरदारी न घेतल्यामुळे आज रोहित आणि विहानला आपला जीव गमवावा लागला.
तो आमच्यासाठी जावई नव्हता, मला तर भावासारखाच होता तो. माझ्या मावशीने सुद्धा त्याला कधी जावई मानला नाही, मुलासारखंच त्याला वागवलं. आज देवाने काय घडवलं. आता मी माझ्या शमिकाला काय उत्तर देऊ, तिला काय सांगू? दीदी शपथ घे ग, माझा रोहित विहान बरा आहे का ग? गेली भेटायला की तेच बोलते ती. आता मी काय सांगू माझ्या विहानचं?
दीदीची शेवटचं बोलणं काय झालं होतं, कधी झालं होतं?
तिचं माझं जास्त कॉन्टॅक्ट नव्हता झाला. 2 दिवसाखाली आमचं बोलणं झालं होतं, पण व्हॉट्सअपवर जास्त बोलणं नव्हतं. पाहुणे आल्यामुळे जास्त बोललेच नाही तिच्याशी. ती फक्त मावशीला बोलली होती मी अर्ध्या तासात येते म्हणून. तितक्यात विहानचा कार्यक्रम त्यांनी इथं फ्लॅट घेतला तेव्हा त्यांच्या पूजेला आम्ही गेलो होतो.
असं बोलणं व्हायचं विहानचा स्वभाव कसा होता?
येणं जाणं असायचं तिचं सारखं, त्याला आठवण आली की ती माझ्याकडे घेऊन यायची खेळायला.
कसा होता विहान?
खूप मस्तीखोर, खूप टॅलेंटेड होता तो. त्याच्यासारखा मुलगाच नाही देवाने दिला, देव पण घेतला.
आजीच खूप लहान लहान असल्यापासून त्याला सांभाळत, दिवसभर सांभाळत होती ना आजी मुलाची, त्या नातवाची. त्यामुळं ते जास्त करून इथं खेळायचा. त्याला मुलगा नसल्यामुळे त्याला मुलगाच वाटायचा, आपला नातू आहे तोच मुलगा वाटायचा आजीला. जास्त करून जास्त त्याच्यावर केंद्रित असायचे ते दिवसभर. अजिबात हालतच नव्हती घरात, म्हणजे आपलं हे बाळा अजिबात इकडे तिकडे जायला नको, काही नको म्हणून सारखी घेऊन बसलेली असायची घेऊन असं.
कसा होता स्वभाव विहान आणि रोहित दोन्ही कसे स्वभाव होते?
खूप शांत होता, म्हणजे त्यांची कधी तक्रार कधी आलीच नाही, त्या नवरा बायकोची पण आली नाही कधी, काही असे तक्रार कसलीच नाही, म्हणजे संसाराविषयी नाही, कशाविषयी नाही, भांडण तंटा असं कधी
कधी कल्पना पण आपण केली होती का की अशा प्रकारचा दिवस ओढवेल त्यांच्या कुटुंबियांवर?
नाही. असं कसं कोणाला तर स्वप्नात तर वाटेल का? असं कधीच वाटणार नाही ना. असं कोणाला तर कसं वाटेल की बाबा हे असं घडेल, असं नाहीच वाटणार ना.
रोहित इतका इतका सज्जन आणि इतका साधा सरळ मुलगा होता. म्हणजे कधीच त्यांनी, म्हणजे आमचं जावई, माझ्या मैत्रिणीचा जावई तो पण कधी असं जावयासारखं नाही वागलं. इतकं छान त्यांचं नातं होतं सगळ्यांचं. सुट्टी म्हणून फिरायला गेले काल.
नुकतंच त्यांनी घर घेतलं होतं. काय स्वप्न पाहिलं होते विहान वगैरे?
आत्ता आत्ता एक दीडच महिना झाला घर घेऊन त्यांनी नक्षत्रममध्ये घर घेतलं.
महिना महिना एक महिन्यात.
पूजे दिवशी आम्ही गेलो त्यांच्याकडे, एवढे खुश होते सगळे, सगळं घर फिरवून दाखवलं आम्हाला.
काही शेवटचं बोलणं झालं होतं आज?
आमचं पूजे दिवशीच बोलणं झालं, त्याच्यानंतर आता हेच डायरेक्ट हेच कळालं आम्हाला. आम्ही रात्री दवाखान्यात गेलो, तिथे आम्हाला रोहित आणि बाळ नाही दिसत. मुलीचे दोन्ही पाय फ्रॅक्चर.
अतिशय अतिशय दुर्दैवी.
खूप खूपच खूपच.
शमिकाला काही माहिती आहे का याविषयी?
शमिकाला अजून काही सांगितलेलं नाही यातलं.
एक प्रश्न राहील. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, असं कोणासोबत घडू नये. मात्र ज्या ठिकाणी हे लोक गेले होते, ही जी दुर्घटना घडली त्याला कोण कारणीभूत आहे वाटते? कारण की तो जो पूल होता तो जीर्ण झाला होता, प्रशासनानं ते बंद करायला हवं होतं. तसं न केल्यामुळे तिथे बाकी पर्यटक चढले, त्याचबरोबर रोहित किंवा त्याचे कुटुंबीय चढलं. कोण कारणीभूत आहे असं वाटतं? प्रशासन आपली जबाबदारी झटकते की तिथे दोन बोर्ड लागले होते, मात्र प्रत्यक्षात तिथे गार्ड वगैरे काही नव्हते. कोण कारणीभूत आहे असं वाटतं?
तिथे गार्ड असायला पाहिजे होते.
आणि सुट्टीचा दिवस आहे, गर्दीची वेळ असते, तर त्यावेळेस तरी कमीत कमी गार्ड असायला पाहिजे होते, त्यांनी सांगायला पाहिजे होतं, कारण त्या दिवशी शनिवार रविवार गर्दी होणारच तिथे, हे माहिती असून प्रशासनाने तेवढं तरी हे करायला पाहिजे होतं की त्या दिवशी तरी गार्ड ठेवायला पाहिजे होते तिथे. एकदम एवढे लोक आले, त्यांना अडवायलाच कोणी नव्हतं ना तिथे. बोर्ड असून बोर्डाकडे कोण दुर्लक्ष करते? आणि तो फक्त वाहतुकीसाठी, पायी जाणाऱ्यांसाठी रस्ता ठेवलेला होता, त्याच्यावरून टू व्हीलर पण जात होत्या. हादऱ्याने पूल कमकुवत झाला, तो आधीच कमकुवत होता, तो अजून कमकुवत झाला जास्त. एवढे लोक एकदम चढल्यावर तो पडला, तर दोष कोणाला द्यायचा?